आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस पंधरवाडा सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छोत्सव या थीमखाली साजरा करण्यात येतोय. केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनेनुसार हा उपक्रम जिल्ह्यातील सर्व गावामध्ये राबवला जाणार आहे. शिंदखेडा येथे भाजपा शिंदखेडा आणि परिवर्तन विद्या प्रसारक संस्था धुळे संचलित वीज भज प्राथमिक आश्रमशाळा सिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या पावन पर्वावर वीस सप्टेंबर शनिवारी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र शासनाचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रेरणेने तसेच रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात ग्रामीण रुग्णालयाचं संपूर्ण प्रांगण साफसफाई अभियान राबवून उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयातील विविध भागांमध्ये साफसफाई राबवून परिसर स्वच्छ करण्यात आला. प्रसंगी डॉक्टर भूषण काटे, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, माजी नगरसेवक उल्हास देशमुख, उदय देसले, चेतन परमार, दीपक चौधरी, युवा भाजपा मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरज देसले, बाळासाहेब गिरासे, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, प्रकाश चौधरी, भूषण पवार, रमेश भामरे, दगा चौधरी, राजेंद्र मराठे, मंत्री जयकुमार रावल यांचे स्वीय सहाय्यक विशाल माळी, मुख्याध्यापक सुनील माळी आणि परिवर्तन आश्रम शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांची उपस्थिती होती. या अभियानाचं आयोजन परिवर्तन आश्रम शाळेचे विजय सौदाने, अध्यापक राकेश खलाने आणि शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी केले. तसेच विद्यालयातील विद्यार्थी, भाजपा पदाधिकारी आणि गावातील नागरिक, विविध भागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
दिनांक वीस सप्टेंबर शनिवारी शिंदखेडा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सत सेवा पखवाडा जो मनवला जातोय पूर्ण देशभर, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत नरेंद्र मोदींच्या वाढदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या वाढदिवसापर्यंत हा सेवा पखवाडा मनवला जाणार आहे. त्यानिमित्त ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा येथे साफ स्वच्छता सफाई अभियान भारतीय जनता पार्टी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस व जिल्हाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण खलाणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेले आहे. यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या साफसफाई अभियानामध्ये शिंदखेडा शहरातील भाजपाचे सर्व पदाधिकारी तसेच विजबज आश्रमशाळेचे विद्यार्थी, पदाधिकारी आणि त्यांचे अध्यापक वर्ग तसेच ग्रामीण रुग्णालयातील सगळेच वैद्य, त्यांचे सहकारी मित्र या अभियानात सामील झालेले आहेत. तरी या अभियानातून गावाला संदेश द्यायचा आहे की साफ स्वच्छता पूर्ण केली गेली असायला हवी आणि स्वच्छतेमुळे आपल्या आरोग्याला फायदा होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.